श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथील श्रीराम मंदिराच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं नेवासा शहरामध्ये आलेल्या अक्षदा कलशाची शोभायात्रा मिरवणूक काढण्यात आली आहे. या शोभायात्रा मिरवणुकीचे श्रीराम भक्तांनी उत्स्फूर्त असं स्वागत केलंय. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या आणि विश्व हिंदू परिषद नेवासा, रामराज्य उत्सव समिती नेवासा यांच्या वतीनं श्रीराम अक्षदा कलश शोभायात्रा मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जय श्रीराम या जयघोषानं नेवासा नगरी अक्षरशः दुमदुमून गेली. मळगंगा देवी मंदिरापासनं श्रीराम अक्षदा कलश मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. यावेळी आलेल्या श्रीराम भक्तांनी आणि सुवासिनींसह युवतींनी श्री मळगंगा देवीचं दर्शन घेतलंय. यावेळी सजवण्यात आलेल्या रथामध्ये प्रभू श्री रामचंद्रांची प्रतिमा दर्शनासाठी ठेवण्यात आली होती. या अक्षदा कलशाचे हरिभक्तपरायण उद्धवजी महाराज मंडलिक, त्रिवेणीश्वर देवस्थानचे महंत रमेशानंदगिरीजी महाराज, मधमेश्वर देवस्थानचे महंत बालयोगी ऋषीनाथजी महाराज तसेच विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय सहमंत्री दादाजी वेदक तसेच माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, इंजिनियर सुनील वाघ, भाजपचे शहराध्यक्ष मनोज पारखे, हरिभक्तपरायण साधनाताई मुळे, विहिपच्या अमृता नळकांडे, पूजाताई लष्करे, प्रशांत भैरट यांच्या हस्ते जय श्रीराम प्रभू रामचंद्र की जय असा जयघोष करत पूजन करण्यात आलंय. कलश शोभायात्रा मिरवणुकीच्या अग्रभागी सजवण्यात आलेल्या जीपमध्ये प्रभू रामचंद्र, सीतामाई, लक्ष्मण, हनुमंतराय यांची वेशभूषा केलेले बालक सर्वांचेच आकर्षण ठरले होते. तर भगवे ध्वज हातामध्ये घेऊन सुवासिनी, युवक, युवती, श्रीरामभक्त या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मिरवणुकीचे फटाक्यांची आतिषबाजी करत तोफांच्या सलामीनं उत्स्फूर्त असं स्वागत करण्यात आलंय. शंकर नाबदे, सी चोवीस तास, Nevasa. Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.